अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज दिनांक नऊ जानेवारी आहे आणि आज दोन हजार चोवीसमध्ये म्हणजेच नवीन वर्ष जे आपलं सुरू झालेलं आहे दोन हजार चोवीस, त्यामधील पहिलं भौम प्रदोष व्रत जे खूप महिला करतात ते व्रत आज आहे. आणि आज ते व्रत किती वाजता करायचं आहे, कसं करायचं आहे याबद्दल सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करते, जास्त वेळ न घेता. व्हिडिओ आणि चॅनलवरती स-, नवीन असाल तर नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. प्रदोष प्रदोष म्हणजे दोषांचे निराकरण करणारा. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध व वद्य पक्षातील प्रदोष कालयुक्त त्रयोदशीस प्रदोष असे म्हणतात. प्रदोषकाल हा साधारणपणे सूर्यास्तानंतर तीन घटी असतो. प्रदोष म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, मन, बुद्धी, अहंकार या तेरा तत्वांचा मेळ असलेली मायाविशिष्ट प्रकृती आणि त्रयोदशी यांचा मेळ आहे. किंबहुना या तेरा तत्वातील संचित मायामल निरस्त होण्यासाठी प्रदोष व्रताची योजना आहे. अशातच भगवान शिवाचा आवडता श्रावण मास असल्याने दुहेरी पर्वणीचा लाभ अवश्य करून घ्या. म्हणजेच आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस मंगळवार असल्याने आणि त्रयोदशी अस आल्याने आजची तिथी भौम प्रदोष म्हणून ओळखली जाईल. वारानुसार जुळून येणाऱ्या प्रदोष तिथीला सोम, भौम, गुरु, शुक्र, शनी, प्रदोष अशी नावे दिली जातात. आज भौम प्रदोष निमित्त पुढीलप्रमाणे करा प्रदोष व्रत. ते प्रदोष व्रत कसं करायचं आणि किती वाजता करायचं संपूर्ण माहिती तुम्हाला ते देणार आहे, त्यामुळे नक्की तुम्ही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर भौमव्रत मंगळ ग्रहाशी संबंधित असल्यामुळे या व्रतामुळे मंगळ दोष दूर होतो आणि आर्थिक अडचणीसुद्धा दूर होऊन कर्जमुक्ती मिळते असे म्हणतात. तर प्रदोष व्रताचा विधी कसा आहे तो मी तुम्हाला आता सांगते. तर प्रदोष व्रताचा प्रारंभ शक्यतो उत्तरायणात करावा. प्रदोष व्रता दिवशी दिवसभर उपवास, शिवाची आराधना, स्तोत्र वाचन आणि प्रदोषकाळी शिवपूजा व पारणा म्हणजेच उपवासानंतरचे भोजन असा क्रम असून दुसऱ्या दिवशी आवर्जून विष्णुपूजन केले जाते. या व्रतासाठी आदिमायेसह साक्षात शंकर ही अधिदेवता असून नाममंत्राने त्यांना आवाहन केले जाते. प्रदोष व्रतात उपवास हे मुख्य अंग असते. शास्त्रानुसार कोणताही उपवास आदल्या रात्री दुसऱ्या प्रहरापासून सुरू होत असल्यामुळे आदल्या रात्रीच्या प्रथम प्रहरात अल्पाहार घ्यावा, म्हणजेच जे काही फराळ आपण करतो अल्पोपहार तो घ्यावा. मुख्य व्र आणि ज्या दिवशी मुख्य व्रत आहे त्या दिवशी शक्यतो जलोपवास म्हणजेच फक्त आपण म्हणतो ना की फक्त पाण्यावरती उपवास, कोणी कोणी फक्त पाणी पिऊनच उपवास करतं दिवसभर, तर तो ज्या दिवशी मुख्य व्रत आहे त्या दिवशी फक्त पाणी पिऊनच तो उपवास करायचा आहे.
तो प्रकृतीस जर मानवत नसेल तर रसोपवास म्हणजेच गोरस किंवा फळांचा रस किंवा अल्प प्रमाणात फराळ करावा, उपवास शक्य नसेल तरच. तर आणि त्याचप्रमाणे शिव शिवपूजा पण तुम्हाला उपवास जरी थोडं उपवास करणं म्हणजे पाण्यावरती राहून उपवास करणं जर कडक उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही थोडासा रसहार घेऊ शकता, दूध दूध ताक दही खाऊ शकता, थोडासा फलाहार करू शकता. त्यातल्या त्यात शिवपूजा ही अवश्य करावी त्या दिवशी. तर प्रदोष व्रताचा अधिकार हा कोणाकोणाला आहे? तर प्रदोष व्रताचा अधिकार सर्व जाती धर्माच्या व सर्व वयोगटाच्या स्त्री पुरुषांना आहे. विशेषतः संबंधात अडथळे आलेल्या संबंधामध्ये म्हणजेच संबंधामध्ये काहीतरी अडथळे आहेत, म्हणजेच काहीतरी म्हणजे आपले संबंध जे काही कोणाचे नवरा बायकोंचे जमत नाही आहे किंवा मुलाचं वडिलांचं जमत नाही आहे, अशा प्रकारे संबंधामध्ये जर अडथळे असतील, संतती कुमार्गास लागलेली असेल, म्हणजेच आपली जी काही मुलं बाळं आहेत किंवा आपल्या घरातला आपला कर्ता पुरुष आहे तो वाईट मार्गाला लागला आहे किंवा वाईट व्यसनाला लागलेला आहे असे, तसेच कर्जाने पीडित असलेले म्हणजे जे कोणी कर्जानं पीडित असेल, खूप मोठं कर्ज डोक्यावर झालेलं आहे असे सर्व कर्मात हटकून अपयश येणाऱ्या लोकांनी आवर्जून प्रदोष व्रत करावं. कळालं असेल तुम्हाला? म्हणजे एखादं काम हाती घेतलं आहे सुरू करण्यासाठी, मग तो व्यवसाय, उद्योगधंदा काही असेल, कोणतंही शुभकार्य असेल, पण ते चालू केलं की मध्ये काही ना काहीतरी अडथळे येतात, काहीतरी अपयश येतं ते आणि तो उद्योगधंदा, व्यवसाय किंवा कुठलंही काम हे पूर्ण होत नाही. तर अशा लोकांनी आवर्जून प्रदोष व्रत करावं असं म्हटलेलं आहे शास्त्रात. त्याच्यामुळे जितके काटेकोर विधिपूर्वक श्रद्धापूर्वक अंतःकरणाने हे व्रत केले जाते तितके त्याचे अधिकाधिक फळ मिळते. त्याच्यामुळे हे प्रदोष व्रत करण्याचा अधिकार सर्व जाती धर्मातल्या लोकांना आहे. त्याचबरोबर आता प्रदोष काळ कोण किती वाजता सुरू होणार आहे आणि किती वाजेपर्यंत आहे हे मी तुम्हाला सांगते, जेणेकरून त्या प्रदोष काळाच्या प्रदोष काळामध्ये तुम्हाला पूजा अर्चा करायची आहे. तर प्रदोष काळ हा सायंकालीन संधिप्रकाश अर्थात सूर्यास्ताचा काळ असतो. आज पंचांगानुसार सूर्यास्ताची वेळ सायंकाळी सात वाजून दहा मिनिटे असल्याने पावणे सात ते साडेसात या कालावधीत शिवाभिषेक म्हणजे आपल्या घरी आपल्या घरी जर महादेवाची पिंड असेल नागविरहित तर त्याच्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे, स्तोत्रपठण करायचं आहे, शिवमंत्राचा जप अवश्य करायचा आहे आज. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आज मंगळवार नऊ जानेवारी आहे आणि आज भौम प्रदोष आणि शिवरात्री हे दोन्ही योग जुळून आलेले आहेत आणि त्यानिमित्त आप जे कोणी हे प्रदोष व्रत म्हणजेच भौम प्रदोष व्रत करत असतील, हे आपले दोन हजार नवीन म्हणजे जे नवीन वर्ष आहे दोन हजार चोवीस यामधील हे पहिलं व्रत आहे. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला व्रताला सुरुवात करायची असेल त्यांनी आजपासून या व्रताला सुरुवात करू शकता. तो आणि हे जर व्रत केलं तर, तर नक्कीच तुमच्या आय आयुष्यामधून जे काही संकट असेल, त्रास असेल ते तर त्यातून तर मुक्ती मिळेल, पण त्याचबरोबर तुमच्या डोक्यावरचं काही कर्ज असेल तर कर्जातून मुक्तता होईल आणि तुम्हाला काही मंगळ दोष पण असेल काहींच्या कुंडलीमध्ये तर तो सुद्धा दूर होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती कळाली असेल की प्रदोष व्रत म्हणजे काय, प्रदोष व्रत कोणी करावं, त्याचा कालावधी काय आहे आणि कशा प्रकारे तुम्हाला तो व्रत पूर्ण करता येईल, काय स्तोत्र मंत्र करायचे आहेत, पूजा कशी करायची आहे कळालं असेलच आजच्या माहितीवरून. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.